विद्यार्थी आहे. नमस्कार मैत्रिणी मित्रांनो आणि वरील व्यासपीठावरील गुरुजन, मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक पोवाडा म्हणून दाखवणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐका ही माझी विनंती. तांदूळ शिजला त्याला भात म्हणतात, अंधार पडला त्याला रात्र म्हणतात आणि जे छत्रपती शिवाजीला मानत नाही त्याला गिदडाची जात म्हणतात, त्याला गिदडाची जात म्हणतात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. महाराजांची कीर्ती, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफान होती. महाराजांची कीर्ती बेफान, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरका. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गप्पगार, कुणी घेईना पुढाकार, सर्वीच म्हणली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जगताच जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरून. कौतुक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीनं. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाट आलंय बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पानाला कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडी, ठेसीत निघाली खानाची सेना, गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, माया बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाच काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागले. राजाची सेना मुठभर, खानाला कसं ठोकणार? काय लढावा होणार? चिंतेत पंत सर्वजण. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा घाताला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगमान, नाही त्याला जाण शिवाजी महाराजाच्या करामती, शिवाजी महाराजाच्या करामतीची हा. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि करील काय कल्पना युक्तीची. हा जी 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 जी. महाराजांनी खानासाठी एक शामिदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा या शामियाना खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्य बनला त्याच्या संगतीला, सय्य बनला त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, "आओ आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ." खान हाक मारितो ओसरी, खान हाक मारितो ओसरी, रोखून नजर घेरी, हाजिरा जी जी जी, हाजिरा जी जी जी, रोखून नजर घेरी, जिरर जी जी जी, हा जिरर जी जी जी. खानाने राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खानदाभिमान मानल, खानदाभिमान मानल, कतारीचा वार त्यानं केला, कतारीचा वार त्यानं केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा फुगा गेला, खान एरवला इतक्यात महाराजांनी पोटानंदी पिचवाटा ढकलला, पोटानंदी पिचवाटा ढकलला. वाघ नक्याचा वारा केला, वाघ नक्याचा मारा केला, टरा फाडलं पोटाला, पडा गेला खानचा पुतळा बाहेर बाहेर आला. जी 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 जी. छत्रपती शिवाजी राजा असा का होऊन गेला, इतिहासाच्या पानात आपलं नाव ठोकून गेला. जाता जाता एवढेच म्हणतो, भगवा आपला झेंडा, लाल माझं रक्त, मी फक्त आणि फक्त शिवरायांचा भक्त. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आमचं तुमचं नातं काय? एवढे बोलून मी माझे दोन शब्द पोवाडा संपितो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आदरणीय सुरेश अप्पा सतीशराव टेंगशे, मुख्याध्यापक, आपल्याला विनंती करतो की या बालशाहिराचं, स्वराज बालासाहेब कदम या विद्यार्थ्याचं आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. आदरणीय सुरेश अप्पा टेंगशे याला 100 101 रुपयाचं बक्षीस देऊन त्याचं कौतुक या ठिकाणी करतायत. मी मान्यवरांना सांगू इच्छितो, काका, हा पोवाडा जवळपास आमच्या 50% विद्यार्थ्यांना पाठ आहे आणि अशाच पद्धतीने हे विद्यार्थी पोवाडा सादर करतात. खूप छान पद्धतीनं शिवरायांचे विचार या ठिकाणी मुलांच्या मनामध्ये रुजत.